चप्पल विसरले म्हणून मागे फिरल्या आणि मृत्यू ओढावला. शिराळा तडवळे, तालुका शिराळा येथील सुनंदा पांडुरंग पाटील, वय 45, या महिलेच्या अंगावर वीज पडून जागेवरच मृत्यू झाला. चप्पल विसरले ते आणण्यासाठी त्या परत शेतात गेल्या आणि वीज पडून त्यांचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवार दिनांक 25 रोजी घडली. वादळी वाऱ्यामुळे गावातील अनेक घरांचे पत्रे, कौले उडून गेले आहेत. याबाबत माहिती अशी की मयत सुनंदा पाटील मोरणा धरणाजवळील शिप्याचे नाळ येथे शेतात भांगलण करण्यासाठी गेल्या होत्या. सायंकाळच्या दरम्यान विजेची कडकडासह वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. यावेळी भांगलण करणाऱ्या सुनंदा पाटील यांच्यासह सर्वजण घरी येण्यासाठी निघाल्या होत्या. गडबडीत सुनंदा यांची चप्पल विसरले, त्या आणण्यासाठी त्या माघारी फिरल्या. त्याचवेळी त्यांच्या अंगावर वीज पडली व त्यांचा जागेवर मृत्यू झाला. याबाबत पोलीस पाटील वैशाली पाटील यांनी पोलीस ठाण्यात तसेच तहसीलदार श्यामला खोत पाटील यांना कळविले. घटनास्थळी सरपंच प्रियंका पाटील, सचिन पाटील, तलाठी सुनील जावीर, ग्रामसेविका प्रभावती भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल अतिग्रे यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला. डॉक्टर अविनाश पाटील यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. याबाबत मयत सुनंदा यांचा पुतण्या सूरज महादेव पाटील यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मयत सुनंदा पाटील यांच्या पश्चात एक मुलगा आहे. मुलगा सचिन पाटील हा मुंबईत नोकरीस आहे.